नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय थोडासा गहन आहे, परंतु अतिशय सोप्या भाषेमध्ये मी हा आपणासमोर मांडणार आहे. पहिल्यांदाच आपण व्हिडिओचं हेडिंग पाहिलं, त्यामध्ये तुमच्या शरीरामध्ये कोणतरी आहे किंवा तुमच्या शरीरामध्ये असणारी तिसरी व्यक्ती कोण याच्याविषयी आजचे हे विवेचन आहे. खरं पाहिलं तर अध्यात्म म्हणजे स्वसाक्षात्कार, आत्मसाक्षात्कार, परमेश्वराला शोधणे, अशा मोठमोठ्या गोष्टी या अध्यात्मामध्ये असतात. आणि आपल्याला तर असं वाटत असतं की मला आत्मसाक्षात्कार होऊ शकत नाही किंवा मी ईश्वराला शोधू शकत नाही, इतकं आपण आपल्याला कमजोर समजलेलं असतं. आज आपण आपणा शरीरामध्ये जी तिसरी व्यक्ती आहे ही कोण आहे याचा शोध काय घ्यायचा या संदर्भात आपण चर्चा करूया. बंधू भगिनींनो, पहिला मी असतो ते म्हणजे आपलं शरीर. आता जे शरीर आहे त्या शरीराला माहीतच नाही की मी शरीर आहे, अजिबात माहीत नाही. हे दाखवण्याचं काम आपलं मन आणि बुद्धी करत आहे. दुसरा मी आहे मन आणि बुद्धी. परंतु तरी देखील अजून एक विषय बाकी राहतो, तो म्हणजे आपल्या शरीरामध्ये अशी एक शक्ती अस्तित्वात असते जी नेहमी आपणास हे दाखवून देत असते की तू शरीर नाहीस, तू मन बुद्धी नाहीस. आता हे ओळखायचं कसं हे मी तुम्हाला सांगतो. पहा, अगदी तो इंडियन मनुष्य असो, हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, बाहेरल्या देशाचा असो, परंतु तो बोलताना असं म्हणत नाही की मी हात आहे. तो काय बोलतो, हा माझा हात आहे, ही माझी बॉडी आहे, हे माझं घर आहे, हे माझं मन आहे, ही माझी बुद्धी आहे. म्हणजे जर बारकाईने विचार केला तर आपल्या शरीरामध्ये एक अशी शक्ती सदैव विराजमान आहे जी शक्ती तिराईतपणे आपलं निरीक्षण करत आहे. जसं आपण नदीच्या काठावरती जाऊन बसलोय आणि त्या नदीचं निरीक्षण करतोय, पाणी वाहतंय, तिथं कुठं नारळ वाहत आलेला आहे, कुठं फुलं वाहत आलेले आहेत, कधी कचरा वाहत आलाय, लाकडाचा ओंडका वाहत आलाय, तो वाहत येतोय, निघून जातोय. आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आपण फक्त त्या काठावरती बसून त्याचं निरीक्षण करतोय. खरं पाहिलं तर मी जे निरीक्षण ध्यान शिकवतो त्यातलाच हा प्रकार आहे. म्हणजे आपल्याला समजतंय हे पाणी आहे, वाहतंय, हा ओंडका आहे, हा कचरा आहे, हा नारळ आहे, हे समजतंय, परंतु त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. आपण फक्त त्याचं निरीक्षण करतोय. अशीच एक शक्ती आपल्या शरीरामध्ये विराजमान असते आणि ती सदैव निरीक्षण करत असते. आता आपण जर आपल्या लहानपणीचे फोटो काढले आणि आपल्या नातेवाईकांना किंवा मित्रांना दाखवत असताना आपण काय म्हणतो, मी लहानपणी असा होतो किंवा मी लहानपणी अशी होते, माझा पूर्वी चेहरा असा होता, आता असा आहे. याचा अर्थ तुमचं बालपणाचं पण कोणीतरी तटस्थपणे निरीक्षण करतंय, तुमच्या वृद्धपणाचं पण निरीक्षण करतंय, तुम्ही आता जे आहात त्याचंही निरीक्षण करतंय. म्हणजे एक अशी शक्ती विराजमान आहे जी तटस्थ राहून तुमचं निरीक्षण करत आहे. आपण अनेक वेळेला म्हणतो माझ्या मनात असं आलं, माझ्या बुद्धीत असं आलं. म्हणजे बुद्धी आणि मन जरी तुमचं शरीर चालवत असलं तरी देखील बुद्धी आणि मनाचं आणि शरीराचं देखील तटस्थपणे निरीक्षण करणारी तिसरी शक्ती आपल्या शरीरामध्ये आहे. तुम्ही हा प्रयोग करून पहा, नीट विचार करून पहा की सदैव ती शक्ती आपलं निरीक्षण करत असते. जर तुम्हाला क्रोध आला, काम आला तरी देखील त्याचं निरीक्षण करत असते. तुम्ही नीट पहा, म्हणजे ती शक्ती आपल्या शरीराशी एकरूप झालेलीच नाही, ती फक्त आतून निरीक्षण करत आहे. हे असं होतं, ते तसं होतं, हे असं झालं, ते तसं झालं, पण निरीक्षण करत आहे. बुद्धी आणि मनाचं देखील निरीक्षण करत आहे, शरीराचं निरीक्षण करत आहे. हे माझं आहे आहे तर हे ती शक्ती म्हणत आहे, परंतु हे मी आहे असं म्हणत नाही. कधी तुम्ही कधी ऐकलंय का कोणी माणूस म्हणताना की मी डोळा आहे, मी नाक आहे, मी कान आहे, असं म्हणताना तुम्ही ऐकणार नाही. माझं आहे, माझं आहे. आता अनेक जण म्हणतील की ती बुद्धी आहे ना, बुद्धी म्हणत आहे की हे माझं आहे, त्याचं आहे. अहो पण बुद्धीचं पण निरीक्षण करणारा कोणीतरी बसलाय. माझी बुद्धी, माझ्या मनात असं आलं, असा तो बोलतोय. म्हणजे एक तिरायत शक्ती आपल्या शरीरामध्ये विराजमान आहे आणि यालाच खरं आपण आत्म्याची शक्ती म्हणू शकतो, स्वची शक्ती म्हणू शकतो. आणि माझ्यामध्ये विराजमान असणारा हा कोण आहे तिसरा? या तिसऱ्याचा शोध लावणं म्हणजेच खऱ्या अर्थानं आत्मसाक्षात्काराच्या दिशेनं पाऊल उचलणं, स्वच्या दिशेनं पाऊल उचलणं. आणि खरं पाहिलं तर मानवी जीवनाचा उद्देशच हा आहे की मी कोण आहे आणि शेवटी मी जिथून आलोय त्यामध्येच मला विलीन व्हायचं आहे. जसं की मिठाची बाहुली, एक मिठाची बाहुली केली आणि तिला आपण म्हणलं जा आता समुद्राचा ठाव घे. ती समुद्रात उडी टाकली त्या बाहुलीनं, परंतु त्यानंतर ती माघारी आलेलीच नाही, कारण ती विरघळली आणि तिनं स्वतःच समुद्राचं रूप धारण केलं. तसंच हा जो मी आहे ना, जो तिरायतपणे तटस्थपणे आपलं निरीक्षण करतोय, त्या मी मध्ये आपल्याला जाण्याचा प्रवास म्हणजेच मानवी जन्माचं खरं लक्ष. तुमचं खरं लक्ष कलेक्टर होणं नाही, करोडपती होणं नाही, ते तर आपल्या शरीराचा धर्म आहे, वाचण्याचा धर्म आहे, त्याप्रमाणे आपण जे काय करतोय ते करतोय. परंतु आपलं मानव जातीचं खरं कर्तव्य, खरं ध्येय म्हणजे हा जो तिरायत कोणी आहे ना, याच्यामध्ये विलीन होणं, आणि यालाच तर आपण स्वसाक्षात्कार म्हणतो. अनेक लोक म्हणतात की आम्ही जन्माला का आलोय, माझ्या जन्माचं ध्येय काय? सोपं आहे ना, हा जो तिसरा व्यक्ती आहे ना शरीरामध्ये, त्याला शोधायचं आहे आणि त्याला शोधणं याचीच खरी सुरुवात अध्यात्माची इथून होते. आणि तो मला असं वाटतं, हा माझा वैयक्तिक ज्ञानातून मी बोलतोय की एखादा मंत्र तुम्हाला स्वसाक्षात्कारापर्यंत नाही पोचवणार, त्याला ज्ञानानंच जाणावं लागेल. म्हणून तर गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणलेला आहे की सर्व माझीच रूप आहेत, तरीसुद्धा ज्ञानी भक्त मला खूप प्रिय आहे. म्हणून त्याला ज्ञानानं शोधायचं असतो. आणि हा जो मी आहे याला शोधणं म्हणजेच खऱ्या अर्थानं आत्मसाक्षात्कार करणं, स्वसाक्षात्कार करणं. कारण पहा, सोहम हा जो मंत्र आहे हा आपण जन्मल्यापासून मरेपर्यंत आपल्या नाकातून चालू असतो. आपण श्वास वर घेतो स्व, त्यावेळेला स्व आवाज येतो, आणि श्वास बाहेर सोडतो हम, सो हम, सो हम, मीच तो, मीच तो, मीच तो. हा ईश्वर आपल्याला सदैव जागृत करतोय की तुम्ही शरीर नाही, तुम्ही बुद्धी नाही, तुम्ही मन नाही, तुम्ही साक्षात आत्मा आहात. आणि याचा जो शोध आहे हा शोध म्हणजेच आत्मसाक्षात्कार. मात्र याचा शोध घेत असताना गुरूंचं मार्गदर्शन हवं असतं आणि कोणत्याही मंत्रतंत्रापेक्षा ज्ञानानंच त्याला जाणू शकतो आपण. त्याचबरोबर अशाच वेगवेगळ्या पद्धती शिकण्यासाठी, स्वतःभोवती सुरक्षा कवच निर्माण करण्यासाठी किंवा मनाची शक्ती असेल, एनर्जी असेल, बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या आम्ही ध्यानधारणा योग शिबिरामध्ये अगदी प्रामाणिकपणे आपणास शिकवत असतो. आणि ज्याने ज्याने ध्यानधारणा योग शिबिर केलेलं आहे त्यांना हे अध्यात्माचे खरे अनुभव आलेले आहेत, ध्यानाचे अनुभव आलेले आहेत, त्यांच्या जीवनामध्ये बदल झालेले आहेत. आणि असं हे ध्यानधारणा योग शिबिर प्रत्येक महिन्यामध्ये असतं. आता सप्टेंबर 2024चं शिबिर रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी आहे. त्याचं रजिस्ट्रेशनची प्रक्रिया आत्ताच चालू झालेली आहे. ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे किंवा आध्यात्मिक काही समस्या असतील, विचारायच्या आहेत, त्यांच्यासाठी जो खाली फोन नंबर दिलेला आहे यावरती आपण फोन करू शकता. तसेच आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटेचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.